हो उठा उठा.
त्यांना जिल्हा परिषद सदस्य व्हायचंय, पण त्यांना जिल्हा परिषद सदस्य झाल्यानंतर काय काम करायचे असतात याची जराशी सुद्धा कल्पना नाही. आपण आपल्या गटामध्ये किती विकास करू शकतो याची जराशी सुद्धा त्यांना कल्पना नाही. त्यांना फक्त नावासाठी जिल्हा परिषद सदस्य व्हायचं असेल, जर त्यांना फक्त स्वतःचं घर भरायसाठी जर जिल्हा परिषद सदस्य व्हायचं असेल तर ते आम्हाला कदापि मान्य होणार नाही. आज आमच्यातलाच एक तरुण जिल्हा परिषद सदस्यासाठी उभा राहतोय, ज्याला जिल्हा परिषदेची माहिती आहे, जिल्हा परिषदेचं काम माहिती आहे, आपण किती मोठ्या प्रकारामध्ये विकास करू शकतो याची जाणीव आहे. आपल्या गटाची ब्ल्यू प्रिंट आहे, त्याच्याकडे योजना आहे. अशा नवतरुणांना साथ द्या. आज हे गरीबाचं पोर स्वतःच्या नेतृत्वावरती जिल्हा परिषदेसाठी उभा राहत आहे, त्याच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहा. या पोरामध्ये ताकद आहे, या पोरामध्ये जिद्द आहे. आपल्या जिल्हा परिषद गटामध्ये काया पालट करण्याची ताकद या पोरामध्ये आहे आणि सर्व मायबाप जनतेला पण विश्वास आहे, हे पोरग लढेल पण आणि हे पोरग जिंकेल पण.
राजमहाली कधी जीवन अडकला.
राजुनी सगळे ऐशो आराम, रात्रीची करुनी नींद हराम.
हो.